दाखल गुन्ह्यांची माहिती पत्रकारांना देण्यास जामखेडचे पोलीस निरीक्षक महेश पाटील हे टाळाटाळ करत असल्याचं दिसून येत आहे. दाखल गुन्ह्याची माहिती देण्यास जामखेडचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्याकडून टाळाटाळ होतीये. अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली जात असल्याचं येथे पाहायला मिळत आहे. जामखेड तालुक्यात सध्या गुन्हेगारी वाढत चालली आहे. अवैध धंद्यांनी डोकं वर काढलंय. त्यातच कला केंद्रावर होणाऱ्या हाणामाऱ्यांची भर पडली आहे. जामखेड पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यांची माहिती मला विचारल्याशिवाय पत्रकारांना द्यायची नाही, असा अजब फतवा जामखेडचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी काढलाय. त्यामुळे घडलेल्या गुन्ह्याची माहिती देण्यास होत असलेल्या टाळाटाळीमागे नेमकं काय गौडबंगाल आहे, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. जामखेड पोलीस स्टेशनला रोजच काही ना काही गुन्हे दाखल होत आहेत. त्याबाबतच्या माहितीसाठी जामखेड तालुक्यातील पत्रकार पोलीस स्टेशनला गेले असता पोलिसांना माहिती मागितली असता पोलीस म्हणतात, साहेबांनी सांगितलंय, मला विचारल्याशिवाय कुठलीच माहिती पत्रकारांना द्यायची नाही, त्यामुळे तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. त्यामुळे पोलीस निरीक्षकांकडून माहिती देण्यास होत असलेल्या टाळाटाळीमुळे पत्रकारांमध्ये संताप व्यक्त होत आहे. जामखेड तालुक्यातील पत्रकार आता याबाबत लवकरच पोलीस अधीक्षक यांची भेट घेत त्यांना निवेदन देणार आहे. तर मागील काही महिन्यांपूर्वी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे हे जामखेड येथे आले असता जामखेड तालुक्यातील पत्रकारांनी त्यांची भेट घेत जामखेड पोलिसांकडून गुन्ह्यांची माहिती मिळत नाही असं सांगितलं होतं. तेव्हा प्रशांत खैरे यांनी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना घडलेल्या सर्व गुन्ह्यांची माहिती पत्रकारांना देण्यात यावी असं सांगितलं होतं. परंतु तरी देखील महेश पाटील यांनी मला विचारल्याशिवाय कुठलीच माहिती पत्रकारांना द्यायची नाही अशा सूचना दिल्या. त्यामुळे अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचंच येथे पाहायला मिळत आहे. Bureau report, news today 24, Jamkhed, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.